Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यंदाच्या गणेश उत्सवात उभारण्यात आलेला एक विशेष देखावा सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या कार्याचा गौरव करणारा ठरला आहे. भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या या देखाव्यातून मोरे यांनी गेल्या अनेक वर्षापासून समाजहितासाठी घेतलेली तळमळीची धडपड प्रकर्षाने समोर आली आहे. विशेष म्हणजे नागरिकांनी या निमित्ताने मोरे हे आगामी पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून यावेत असे साकडे गणरायाला घातले. हरीश वैद्य यांनी साकारलेल्या या देखाव्यात भूपेंद्र मोरे यांनी केलेल्या विविध सामाजिक उपक्रमांना स्थान मिळाले आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संवर्धन, महिलांचे सबलीकरण, वंचित घटकांच्या समस्या अशा विविध क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा आढावा यातून घेण्यात आला आहे. त्याचबरोबर मोरे यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी केलेले आमरण उपोषण, मोर्चे, आंदोलने, रास्ता रोको अशा लढाऊ स्वरूपातील आंदोलनांची झलक देखील दाखवण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याचा व्यापक पट नागरिकांसमोर उभा राहिला आहे. याशिवाय मोरे यांना मिळालेले विविध पुरस्कार, गौरवचिन्हे तसेच वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेल्या बातम्या या देखाव्यात समाविष्ट करण्यात आल्या आहेत. त्यामुळे हा देखावा केवळ सजावटीपुरता मर्यादित न राहता एका सामाजिक कार्यकर्त्याच्या जीवनातील संघर्ष, योगदान आणि यश यांचा प्रेरणादायी प्रवास ठरला आहे. भूपेंद्र मोरे हे आगामी पुणे महानगरपालिकेचे प्रबळ दावेदार मानले जात असून नरे व धायरी परिसरात त्यांचा भक्कम लौकिक आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की मोरे यांच्या नेतृत्वातून परिसराचा सर्वांगीण विकास होईल, अशी अपेक्षा या देखाव्यापुढे गणेशभक्तांनी व्यक्त केली. धार्मिकतेसोबत सामाजिक जाणीवा जागवणारा हा देखावा गणेश उत्सवातील चर्चेचा विषय ठरला असून नागरिकांसाठी तो प्रेरणादायी ठरत आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.